माझ्या घातला वगैरे जाऊन दे, इकडे येऊन असले तर लागले.
काय हो? येते अंदर तुम्हाला. काय हो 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 हो. <laughs> बोला हो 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 हो. बोला हो हो. झालं की नाही हो जेवण खाऊन हो? जेवण झालं की नाही हो हो हो. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. सुषमा वहिनी जय भीम. बोला, झालं की नाही? झालं का जेवण ताई? हो, लय वेळचं झालं जेवण. आता आमचा ॲटो लावायला बाहेर चार्जिंगले. दाजी झोपले, अंग टाकलं त्यानं. चार्जिंग होईपर्यंत बस राहते तसं. मग आता म्हटलं तसं बसल्यापेक्षा तुमच्या सर्वांसंग बोलत राहा. जय भीम ताई, जय भीम. सुषमा वहिनीच म्हटलं यार, पल्लवी ताई आहेत. झालं का ताई जेवण? हो. बोला पल्लवी ताई. काय माझा पहिला लाईक. ओ ओ ओ, thank you. O O O O, thank you, thank you. हां, पहिला लाईक केल्याबद्दल. स्टँड कुठं ठेवलं मी ना? इकडे आहे स्टँड. जेवण झालं का मग? हो, जेवण झालं लय वेळचं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हले आता जरा भर थोडा वेळ तरी. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा, लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळा, लवकरात लवकर कमेंट गिमेंट करत राहा. पल्लवी ताई, झालं की नाही जेवण? काय करू राहिला पल्लवी ताई सांगा. मला असं वाटलं की सुषमा वहिनीच आहेत का, म्हणून चुकून सुषमा वहिनी म्हटलं गेलं. असं झालं ते. जेवण झालं का? चेहरा तेजस्वी दिसतो. हो का? चेहरा तेजस्वी दिसतो. हां, म्हणजे काऊन कसं काय वाटलं तुम्हाला तेजस्वी? आता दिसेल तेजस्वी चेहरा. बाबू.
पाय बंद होते नाही तर डायरेक्टच. अय, पाय काढ रे तो.
काऊन?
मला बसेल जागा येत नाही ना. काऊन काय काऊन?
काऊन?
बोला, काय म्हणतात? रामकृष्ण हरी. ओ my, Ramakrishna Hari. एवढं मोठी गायकवाड दादा.
बंद नाही केलं ना?
ओ रुपेश भाऊ, काय होय?
पाहिलं ना
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. चेहरा चेहरा तेजस्वी दिसतो. बरं, आता आणखी दिसत असेल पाहिजा. आता तर लाईट आला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हाय, कैसे हो? मैं अच्छी हूँ. नागराज मंजुळे नाही का? बोला नागराज हो, काय म्हणता? तेच काय तेच. आदित्य बोला. आदित्य कुठून आला मध्ये? क्यूट क्यूट फेस. अच्छा विशाल काय म्हणतात? काय पण लावू नका, चेहरा काय फुटकळ येतील. नाही, चेहऱ्यावर काही लावत नाही मी. कधीच वापरत नाही, कधीच काहीच वापरत नाही. मला लावायला वापरायला आवडत पण नाही. एक हे आहे ना, काय म्हणतात, संतूर. संतूर वापरलं की झालं, काही वापरायचं काम नाही पडत. संतूरची ॲडव्हर्टाईज पाहिली नाही का तुम्ही? सतीश भाऊ, मम्मी मम्मी, हां मम्मी, संतूर संतूर. महाराष्ट्रातील दिग्गज दिग्गज अभिनेत्री रोशनीताई यांना माझा म्हणजेच रुपेश गायकवाड यांचा साष्टांग नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. बोला बंधुराया, झाले की नाही जेवण वगैरे? सांगा, कमेंट करा. जेवण झालं की नाही कमेंट करा आणि सांगा मला पहिले. आज लय उशीर आली मी लाईव्हले, कारण की मी गेली होती मार्केटमध्ये सामान आणण्यासाठी. भाजीपाला आणला, किराणा आणला, त्याच्यासाठी मग थोडं मार्केटमध्ये गेली, उशीर झाला. मार्केटमधून आल्यावर स्वयंपाक बिपाक करायला लागला. जेवण गिवण आता थोड्या वेळ पहिले झालं. म्हटलं चला बुवा, आपण म्हणेला की बुवा 10 वाजता लाईव्ह येऊ. तर 10 नाही तर म्हटलं 11, 11:30ला येऊ, पण येऊ लाईव्हले, असं झालं मग ते. मग आता आली मी, तर आता बोला तुम्ही पण. क्यूट फेसच्या पुढे काय म्हणा? Natural beauty. Santoor mummy, yes. हा, तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी तोंडाला आता सध्या काही लावलं नाही. मी गेलती किती, 7:30, 7:30 वाजता. हो, कितीला गेलतो रे मार्केटला आम्ही? पप्पा आलते ताई त्या आंटीला घेऊन.
आम्ही
या.
8 वाजता, 7, 7:30.
6, 6, 6:30 वाजता गेलो.
हां, 6:30ला गेलो.
9 वाजता घरी आलो.
हां, 6:30ला गेलो, 9, 9:30ला घरी आलो आम्ही.
मम्मी, तो फोन दे पप्पाचा.
तिकडून आल्यावर स्वयंपाक गियपाक केला. कायले?
आम्ही झोपत होतो.
तुला झोप नाही येऊ राहिली का माय?
नाही.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. बोला कैलास भाऊ, काय म्हणतात? वांगी, टमाटो, मिरची, बटाटा, कढीपत्ता, कोथिंबीर.
तो देत ना मम्मी.
यस, तेच ते तेच ते आणायला गेली ती. रोजची भाजीचं टेन्शन आहे, भाजीला काय करावं, काय करावं, काय करावं. आज गेली आणि एक वाटा भाजीपाला घेऊन आली, लय मोठा जमके. झोप नाही येऊ राहिली ना सध्या. चार्जर बाहेर आहे, म्हणजे ॲटो चार्जिंग लावलेला आहे ना, म्हणून मग आता बस लागते. असं बसलं की अशी डुलक्या येतात.
त्याला उचलून देतो का?
कुठं ते घ्या ना.
आवाज कसा देते ना मी नाही का?
रिकामं बसलं की डुलके येतात. मग डुलके आल्यापेक्षा असं तुमच्या संग बोलत राहिलं तर तेवढं बोलणं चालू नाही होते, तिकडे ॲटो चार्जिंग पण होते.
काय बे यार, सोन्या का? असं का? नाही नाही करेल ना मी ना.
टू इन वन काम होतात ना.
तुला तसंच पप्पाला.
होईल बा.
तुझं काय हसबँड कुठे आहे? माय हसबँड ते तिकडे मागं झोपलेले आहेत. काय तिकडे दिवसभर ॲटो चालवतात ते, पाठ गहून येते. थोडा वेळ मग आराम करतात. मग आता यावेळेस आम्ही म्हणजे लाईव्हमध्ये बोलता बोलता बोलणं होते आणि बाहेर ॲटो चार्जिंग करणं होते, असं होते. लाईक किया है, thank you ji, thank you. Harish, हाँ हरीश, आपका भी नाम हरीश है क्या? मेरे पति जी का भी नाम हरीश ही है भैया. काय म्हणता? नाईस लुकिंग. असं का? बरं. विष्णू, बताइए आप कहाँ से हो? माने मराठी आहात तुम्ही तर माने. हम्म? बापरे. तू पण ॲटो ड्रायव्हर करते का? हो, मग काय तर. हाय हाय अक्षय फौजी, बोला काय म्हणता? झालं की नाही जेवण? आज तर डीपीवर दोन दोन फोटो आहेत, कोणाचे आहेत हो अक्षय भाऊ? कोणाचे फोटो आहेत बुवा? झालं की नाही जेवण बिवण सांगा फौजी भाई. माझे डोळे दुखून राहिले, माझे डोकं दुखून राहिलं आता. हाय लक्ष्मी देवी, ओ my व. हाय लक्ष्मी देवी भाभी जी, हाँ बताइए जी, बोलिए जी. काय माझा भाऊ आहे असं होय का? तुमचा भाऊ आहे का? मागचा का का पुढचा? कोणचा होय तुमचा भाऊ यातला? हम्म?
तुमचे तर व्हिडिओले कमेंट नाही येऊ राहिली ना, काही नाही. अक्षय भाऊ, सांगा, जेवण झालं की नाही पहिले? हाय, कोण आहे? साक्षी, बोला साक्षी. कुठून? मग चमकचा, मग चमकचा, मागचा मागचा असं म्हणायचं. मागचा मागचा आहे ना? मागील आहे का तुमचा भाऊ? बरं बरं बरं, ठीक आहे. नवीन नवीन कोण आलं, हात वरे करा आणि सांगा मला. 9 वाजता जेवलो. हो का, लवकर जेवले हो. काय म्हणता रुपेश दादा? रोशनी ताई, आपल्या लाडक्या सुपुत्राच्या अंगावर काहीतरी टाका, ते कसं उघडं दिसतंय. ते माझं सुपुत्र नाही आहे, तुमचे दाजी आहेत ते. उघडे बंब झोपलेले आहेत ते तुमचे दाजी आहेत. माझे सुपुत्र ते हे इकून आहे, इकून आहे, चिंगू मिंगू टिंगू मिंगू ते बारकं, ते दाजी आहेत. आमचा कूलर पडला बंद भाऊ. थंडी आहे, वरचा फॅन चालू आहे. पहा, तुम्हाला दाखवते. वर फॅन चालू आहे, कूलर आहे बंद. सध्या कूलर बंद आहे, फॅन चालू आहे. आणि घरात एवढी गरम वाटते ना, लय गरम करते, म्हणून मग ते उघडे भंब बंब ढंब टंब बसतात असं ते.
काय?
जम्मू काश्मीरला काय झाले? मारते का टीव्ही बघ.
करा ना.
जम्मू काश्मीरला काय झाले? मारते का टीव्ही बघ, मारते का टीव्ही बघ. ओ, सविस्तर कमेंट करा ना हो. हां अक्षय दादा, कमेंट सविस्तर करा ना, काही समजली नाही राजू कमेंट. आज दुपारी तू मी आज दुपारी काय सांगा. शॉर्टकटमध्ये नका बोलू बा, शब्दाची बचत करू नका. हां बाबू, दाजीबा सॉरी. हा मग दाजीबा आहेत तिकडे झोपले. माय लेकरं ते इकडे आहेत. दाखवू का तुम्हाला? ते तसेच आहेत उघडे बंब. संध्याकाळी आंघोळा केला ते ना लेकरायनं, संध्याकाळी आंघोळा केल्या. घरातल्या घरात मग उघडे भटकून राहते संध्याकाळी. जय भीम सिस्टर, जय भीम. हो भाऊ, मुकेश भाऊ, बोला, काय म्हणता? वाघ, मुकेश वाघ, बोला, कुठून आले लाईव्हमध्ये? मला तुझ्यासोबत नाही बोलणार नाही, मला तुझ्यासोबत नाही बोलणार नाही, मले तुझ्या बरोबर बोलायचं नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? सांगा. मले झाल्याबरोबर बोलायचं नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? काऊन नाही बोलायचं सांगा लवकर, काऊन नाही बोलायचं? दाल भात लोणचं कोण नाही? संजय भाऊ, दाल भात लोणचं कोण नाही खात म्हणजे काय पाहिजे मग आज?
औरंगाबाद असं आहे का? औरंगाबादवरून का? बरं बरं, thank you, thank you. तुम्ही संभाजीनगरवरून माझ्या लाईव्हला आले, thank you भाऊ, धन्यवाद. पार्टी आभारी आहे त्याच गोष्टीवर. पण चॅनलला सबस्क्राईब पण करा. पहिल्यांदाच आले ना? हां, तर तुम्ही मला काही ओळखत नसाल तर मी सांगते. हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी आहे Roshni Ingale. मी MH 30 Akola विदर्भातून बोलून राहिली तुमच्या सगळ्याबरोबर. तर आता तुम्ही माझ्या चॅनलवर आले का? बे आवाज कमी करणार बे. ऐ झांगो, आवाज कमी कर. चल झोप लवकर हा, धरून आपटणार नाही तर तुला मी. ते बी उघडं बरोबर दिसत. ते पण उघडच बसलं. गरम होते ना हो घरामध्ये, फॅनची हवा जास्त येत नाही काय नाही. आणि दिवसभर तरी घर थंड वाटते, पण रातच्यानं स्लॅब कसा तपते ना, स्लॅब तपला की मग जास्त. Bye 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 bye. आज कामात आहे असं होय का? एका दमानं bye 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 bye. बरं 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 बरं. ताई दाल भात लोणचं कोण नाही कुणाचं. संजय भाऊ लय बरोबर बोलले तुम्ही राजो. कोण नाही कोणाचं. पा हेच पा, अक्षय फौजी निघाले पण बाय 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 म्हणतात, कामात हावलोय म्हणतात आज. तुझा हा ताई लाईक केलं बरं, 19 नंबर. Thank you. हां, thank you Sanjay भाई. अरे यार, ललिता ताईचा पुन्हा नाही केला आपण. चला पटापट कमेंट करत राहा, लाईक करत राहा, सर्वांनी पटापट लाईव्हला जुळत राहा. आप रिप्लाई नहीं देती सिस्टर जी? अरे भैया देती हूँ ना सतीश भाई, ऐसे क्यों बोल रहे? गोरे तुम्ही तर मराठीत हा हो, मग हिंदीत काय कमेंट करता? मराठीत बोला ना बा. गोरे आहे ना तुमचं आडनाव. हाय काय Good. Mohit हाय. हाय सतीश दादा. बोला ताई, आम्ही लाईक करतो पण कोण काय चोरते हो? कोण चोरते हो? कोण चोरते हो? सांगा हो मला लवकर. आपण चालता का पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला चालता का? सांगा तुम्ही. तुम्ही जर म्हणत असाल तर हल्ली जाऊ आपण. हा, हल्ली सध्याच्या सध्या जाऊ. हाँ, रिप्लाई रिप्लाई सिस्टर जी, मेरी वाइफ आपके पूरे लॉन्ग हेयर देखना चाह, आपके पूरे लॉन्ग हेयर देखना चाहती है. रिप्लाई सिस्टर जी, मेरी वाइफ आपके पूरे लॉन्ग हेयर देखना चाहती है. मेरे हेयर ज़्यादा लॉन्ग ही नहीं है भैया, इतने इतने थुक्क थक्क से, ज़्यादा बड़े नहीं है. और आपको इतना ही देखना है मेरे हेयर आपके वाइफ को, तो भाभी जी को बोलिए मेरे चैनल पर जाइए, मेरे चैनल पर जाइए, मेरी वीडियो देखिए और मेरी वीडियो में देखिए, मेरे हेयर दिखेंगे आपको कैसे करली करली है, ऐसे होकड़े टुकड़े माकड़े माकड़े है. और मेरे वीडियो में आपको दिखाई देंगे खुले खुले इसमें. ओनली का है इंग्लिश स्पीक प्लीज. ओहो, ओनली इंग्लिश स्पीक. बरं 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 बरं, डायरेक्ट फक्त इंग्लिशमध्येच बोलू का? नाही ना बुवा, इंग्लिशमध्ये बोलली होती हो, पण मी अमेरिकेत शाळेत का नाही दुपार लोकच बस जा. 5 वाजे लोक घंटा होई लोक नाही बस जा, घरी चालली जाऊ लोक. I don't speaking Marathi. Marathi तर बोलाच लागेल, 100% बोलाच लागेल, कारण की मराठीच्या शाळेत मी 5 वाजे लोक बसत जाव, पण इंग्लिशच्या शाळेत 2 वाजे लोक नाही बसत जाव. खिचडी खाल्ली की चालली येत जाऊ घरी. रिप्लाई सिस्टर जी प्लीज, प्रिया को पूरे हेयर दिखाओ प्लीज, मना मत करो. अरे भैया, मना करने की बात ही नहीं भैया, आप मेरे चैनल पर जाइए, मेरी वीडियो देखिए, वीडियो अच्छी लगी तो वीडियो को लाइक कीजिए, कमेंट कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन प्रेस भी कीजिए, क्योंकि मैं रोज़ रात 10, 10:30 बजे तक काय म्हणतात लाईव्ह में आऊँगी. काय म्हणतात, घ्या टरबूज, खरबूज, वांगी, बटाटे, आलू, कांदे, लसूण, अद्रक, मिरची, ठेचा, हां, टमाटे, अंगूर, शेक, डाळिंब. असं काय? बरं बरं बरं. आझाद पाखरू हे सगळं घेऊन आले का फक्त सांगून राहिले नावालेच? ताई मी तरी यमाकडे राहतो बरं, यमाचं सेवा करतो बरं. असं होय का संजय दादा? हम्म? यमाची इकडे काय राहता हो? काय काम आहे यमाची इकडे राहायचं सांगा बरं. काम ना धंदा, यमाची इकडे जात जाऊ नका बरं जास्त. हम्म?
हॅलो हॅलो सुमित, बोला. Sorry, Marathi is best language, but I don't. काऊन सांगा, कशासाठी? हां, मराठी ही बेस्ट लँग्वेज आहे हे तुम्ही मान्य केलं ना की मराठी ही बेस्ट लँग्वेज आहे. मराठी हे सर्वातून श्रेष्ठ आणि मग चांगली लँग्वेज आहे. मग कशाला हिंदी इंग्लिशमध्ये बोलायला लावता बा मले, सांगा बरं. सांगा तर. थांबा, मला येऊ द्या, तेलाऱ्याला आली का मी तुम्हाला सांगतो पहिले मग मी. हां, पहिले तुमची कस्टडी घेतो मी, कस्टडी घेतो तुम्हाला आणि तुम्हाला विचारतो की मला इंग्लिश कायले बोलायला लावता? तुम्हाला माहिती नाही का मी का अमेरिकेची आहो? जय भीम, जय भीम. बोला भाऊ, जय भीम, जय शिवराय. काय म्हणता? कुठं राहता मॅडम तुम्ही? मी अकोल्यात राहतो. नितीन भाऊ, तुम्ही सांगा बा, शिंदे भाऊ कुठं राहता तर? नाशिक इगतपुरी, हो का? इगतपुरीचे आहे का तुम्ही? बरं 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 बरं. Here is. हाय हाय, बोला, कशी काय ओंकार? नाही वैभव, आज तुझ्या बहीणच घेऊन गेली रे. ते म्हणे दे म्हणे मले, म्हटलं ने, आईले पण देजो म्हटलं. हा, उसने त्याईले दिलं दोघी, त्याला आईले बहिणीला दिली. हा, असं झालं ते. काय काम करता मॅडम तुम्ही? मी का, मी कुठलंही जे आलं ते कामधंदा करतोय. पहिले आधी शेतमजूरी करत होती, त्याच्यानंतर पाणीपुरी विकली, त्याच्यानंतर मग कोचिंग क्लासेसवर पण काम केलेलं आहे, शाळेवरती पण काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आता हल्ली मी आता टरबूज, खरबूज, पपई वगैरे हे विकण्याचं काम केलं. भाऊ, कामाधंद्याची लाज नसते, वाईटपणाची लाज नसते, वाईट कामाधंद्याची. तर मी जे आलं ते सिजनेबल कामधंदा करत असते. म्हणजे असं म्हणा, मी मजूर आहे का? मी मस्त आहे, तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात तर? ताई, तुम्ही नवीन घर घेतले का? नाही, माझं घर नाही आहे सागर दादा, भाड्याचं घर आहे, किराय का घर आहे, किराय का. Good night ma'am. Okay, good night. Good night नंतर, पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, नंतर जा मग.
अय, झाला असेल का चार्जिंग याचं?
आणि लोक चालते लोक.
काय चालते? माय डोळे लागू राहिले का? झोप येऊ राहिला. मी मॅडम बोलो. हाय मॅडम म्हणायचं होतं तुम्हाला. Good night madam. Okay, hi hi. Manoj भाऊ बोला. मनोज कुमार. आई वो मनोज कुमार माय लाईव्हले. हां, एवढे मोठे सुपरस्टार. आयो, मेरे पैर दुख रहे रे बाबा. अभी मेरे को बहुत ज़्यादा झोप भी आ रही है. सोना है मेरे को अभी. ताई, मला ओळखलं का? मी बरेच दिवसातून लाईव्ह आलो आहे. हाव, चष्मा पाहूनच ओळखलं मी ना सागर दादा. हा, ओळखलं, पण तुम्ही ओळखलं की नाही मला सांगा बुवा. या फुकणीच्याले ब्लॉक मारा, नाही तर त्याच्या ढेंगणात पेट्रोल टाकून भडकवून टाकीन. मराठी माणसाची तर आता सटकली. भेटते चौकात. जाऊ द्या ना तिकडे हो. साहेब तसे जायचे. आता काय म्हणावं, काय बोलावं त्याला? दिलं काढून, लात मारून कंबळल्या त्याच्या लात हाणली, त्याला काढून दिलं. आपण अशा नकट्या पकट्याला ठेवत नसतो. कुठं राहता तुम्ही आणि तुमची भाषा भारी आहे. मी अकोल्यात राहतो बुवा. तुम्ही सांगा रवी दादा, तुम्ही कुठं राहता हो बुवा? मुकेश नवी खाऊ ना आवे. कायले वे? अरे हां, एक काम कर, ती माय आहे तर तिच्या घरी तिलेच दाखवायला लाव बाबा, नाही तर बहिणीला दाखवायला लाव. सोल्या पण इथं. सांगा बरं ताई, मग मी कुठून आहे? तुम्ही सांगा बरं मी कुठून आहे ते पहिले ओळखा. लाईक डन, thank you. हां, thank you, thank you Sandeep दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. ओ बाई, मी आलो, मी आलो. पण काय झालं, येता येता थोडा उशीर झाला. असं होय का? मला वाटलं माझी लाडकी बहीण लाईव्ह आहे, त्यामुळे आपण उशिरा न करता चालून म्हणून मी आलो. असं होय का? Thank you, thank you BM दादा, धन्यवाद तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. मी काय म्हणतो BM दादा, काय म्हणता मग? कोल्हापूर. हो का, कोल्हापूरवरून आला तुम्ही? मी अकोल्यातूनच आहे. काय म्हणता, मोठं चांगलं इंग्लिश बोलून राहिलो होतो, त्यानं सारा मूड खराब करून टाकला साहेब सोल्यानं ठोकणीच्यानं. मायले जीवाले ते असे जर आले का नाही आलतू फालतू लुच्चे लफंगे अलत्या भलत्याचे, की लय दिमाग खराब होते बरं. मी मला असली रूपात यायला पाहतो ते नागिन सारखी बरं. नागिन कशी अशी इच्छाधारी नागिन कशी असली रूपात येते, तशी मला कोण कमेंट केली का आणि अंगाची अशी काय म्हणतात, अंगाची काठी उभी राहतात.
इच्छाधारी नागिन मला रूपात यायला पाहिजे. मग कंट्रोल म्हणतो Roshni, control control, social media आहे कंट्रोल असं होते. मग मी काय करतो, त्याले डायरेक्ट ब्लॉक करून टाकतो. डबल माझ्या लाईव्हवर आला नाही पाहिजे साया त्या, असं करतो मी. मोठं चांगलं. अरे देवा देवा, झोप येऊ राहिली लवकर. शुभांगी ताईच्या लाईव्हले पण येणं नाही होऊ राहिलं हो संदीप दादा. कामावरून लय उशिरा या लागते. घरी आलं की असं कुठे जायचं असलं मार्केटला इकडे तिकडे की ते जा, ते आलं की घरी आल्यावर स्वयंपाक करा, घरातले कामं करा. आणि असं बेटाईमी डोळ्याले त्रास देत जागी राहा. आता बा कामात कामात दोन कामं चालू आहेत. बाहेर ऑटो चार्जिंग होऊ राहिला, इकडे तुमच्या संग गप्पा करू राहिली, डोळे लागून राहिली इकडे तरी. साधी डोळ्याची झोप नाही होऊ राहिली व्यवस्थित. बेकार काम आहे. अरे देवा देवा देवा, अरे बुद्ध भगवंता. बरं चला, अय पाय ना रे बाबा, पाय ना, पाय ना.
हं? पाला झाला तर काढून टाकतो मी तर
मला झोप येऊ राहिली रे बा. बरं चला तर बाय बाय युट्यूब फॅमिली.
सांगून टाकतो ना.
जे पण नवीन असतील त्यांना मी सांगते की तुम्ही सर्वांनी एक वेळा माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. काळजी घ्या हो, काळजी तर घेतो बापा, काय करता. काळजी घेतल्यापेक्षा पैसे घ्या वाटतात जास्त, पैशाची लय गरज आहे काळजीपेक्षाही पण, असं आहे ते.
काढतो
ताई तुम्ही ओळखलं नाही मला. सुरुवातीला आपल्या लाईव्हवर खूप कमी लोक असायचे, तेव्हा आपण बरंच बोलणं झालेलं आहे. हो, पण तुम्ही एवढ्या दिवसाचा ब्रेक काऊन मारला हो बुवा, सांगा बरं मला सागर दादा, ओ ढोले भाऊ. हम्म? लय दिवसाचा ब्रेक मारला ना राजू, कुठे गेलते एवढ्या दिवसाचे सांगा लागले. काय पोरगी गिरगी पाहायला गेलते का? लग्न गिग्न ठरलं असेल म्हणून तुम्ही काही येणं बंद केलं. असं होतेच ना, कधी पण भावाचे लग्न ठरले की भाऊ बहिणीला भुलून जातो तो सगळ्यात पहिले. मेन कार्य तेच काम करतात, भाऊ डायरेक्ट बहिणीला भुलून जातात. असंच होते, मला माहित आहे. बरं, चॅनल सबस्क्राईब नाही केलं पण तुम्ही सागर दादा, हो ढोले भाऊ. आपली नाही घरच्यांची काळजी घ्या म्हटलं, असं का? आपली नाही घरच्यांची काळजी घ्या म्हटलं, असं होय का? घरच्याची काय काळजी घेता, त्याची काळजी घेता घेता असते डोळे सगळे बुडे होऊ राहिले. त्याची काळजी घेता घेताच तर जीवाची येले येले चालू आहे.
या लोकांच्या काळजीसाठी सगळे जीवाची गेली गेली चालू आहे. अजून किती काळजी घेतात त्याची. लय भारी आहे. खाल्लं की ताटं उचलत नाही एवढी तर त्याची काळजी घ्यावं लागते मुले. सत्र्या टाकून द्यावं लागतात, सत्र्या काढून टाकायला लागतात त्याच्या सगळं काय. असं वाटतं का बॉन्ड पेपरवर लिहून दिलं तर की काय माझ्या बापानं माझी पोरगी सगळी कामं धंदे करून म्हणून. चला तर बाय बाय. हा युट्यूब फॅमिली. ते बटन बंद करे बा.